एक कब्रस्तान, ज्या कब्रस्तानामधून त्यातले जे मृतदेह आहेत या मृतदेहांबरोबर चुकीचं असं वर्तणूक केली जात होती आणि विशेष करून ज्या महिला मृतदेह आहेत त्यांच्याबरोबर अश्लील हरकत केली जायची. हा चीड येणारा प्रकार हा नेमका कुठं घडला होता आणि नेमकी ही सगळी कहाणी काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी आहे सीमापार असणाऱ्या पाकिस्तानची. पाकिस्तानमधील कराची आणि कराचीपासून सरगोधा एक ठिकाण आहे, त्या ठिकाणाची ही गोष्ट आहे. तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार अकरा आणि या दिवशी कराचीच्या पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार नोंदवली जाते की त्या ठिकाणी असणारं कब्रस्तान जे आहे त्या कब्रस्तानमधील मृतदेह हे बाहेर येत आहेत आणि त्यांच्यासोबत चुकीची अशी वर्तणूक केली जात आहे, अशी तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केली जाते. आणि मग पोलीस या प्रकरणाचा तपास करतात आणि तपास केल्यानंतर या प्रकरणाच्या संदर्भामध्ये एक व्यक्ती पकडला जातो. या व्यक्तीचं नाव मोहम्मद रियाज आणि ज्यावेळेस मोहम्मद रियाजला पकडलं जातं त्यावेळेस मग मोहम्मद रियाज जी कहाणी सांगतो ती कहाणी ऐकून माणूस असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला चीड येणार आहे. एखादा मृतदेह असतो त्या मृतदेहाच्या जवळ जाण्याचाही आपण पसंत करत नाही, एक प्रकारची भीती माणसाला वाटते. आणि असं असताना हा जो मोहम्मद रियाज आहे हा त्या ठिकाणी ज्या मृतदेह आहेत, महिला मृतदेह आहेत यांच्यासोबत अश्लील हरकत करायचा, त्यांच्यासोबत चुकीचा असं वर्तणूक करायचा. आणि ती कहाणी ज्यावेळेस पाकिस्तानच्या मीडियावरती प्रसारित झाली त्यावेळेस पाकिस्तानमधला प्रत्येक व्यक्ती हा आगीने पेटला गेला. अनेक आंदोलनं झाली आणि त्या व्यक्तीला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी मागणीही झाली. हा जो मोहम्मद रियाज आहे याचा मित्र वजीरा, हा जो वजीरा होता तो काय करायचा, ज्यावेळेस एखादी बॉडी या कब्रस्तानमध्ये अंतिम विधीसाठी यायची आणि संध्याकाळी पाच नंतर आलेली बॉडी ह्या जो वजीरा आहे हा वजीरा चेक करायचा आणि ती महिलांची आहे की पुरुषांची आहे हे तो समजून घ्यायचा. पाकिस्तानमध्ये एक पद्धत आहे की जी डेड बॉडी आहे म्हणजे महिलांची डेड बॉडी आहे त्यावर एक प्रकारचा कपडा टाकायचा आणि मग हा कपडा पाहून तो हा जो वजीरा आहे हा वजीरा ओळखून जायचा की ही बॉडी महिलेची आहे की पुरुषाची आहे. आणि जर मग महिलेची जर ती डेड बॉडी असेल तर हा वजीरा काय करायचा हे ऐकून खरंच धक्का बसतो. कारण ज्यावेळेस अंतिम विधीचा सगळा कार्यक्रम पूर्ण व्हायचा, हे जी लोकं आहेत हे निघून जायचे, त्यावेळेस हा वजिरा ती जी कब्र आहे ती उकरायचा आणि आतमध्ये जी महिला असायची किंवा जी डेड बॉडी असायची त्या डेड बॉडीसोबत चुकीचं असं वागणूक करायचा, अश्लील अशी हरकत, अश्लील असे चाळे त्या प्रेताबरोबर करायचा. म्हणजे ऐकूनच अंगावर असं किळस आल्यासारखं होतंय. असला हा प्रकार एखादा राक्षस जरी असला तरी अशा प्रकारचं कृत्य करणार नाही, तर हा जो वजीरा आहे हे अशा प्रकारचं काम करायचा. आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी मोहम्मद रियाज नावाचा व्यक्ती त्या क कब्रस्तानमध्ये कामाला लागतो आणि मग हा जो वजीरा आहे हा वजीरा हा सगळा प्रकार मोहम्मद रियाजला सांगतो आणि मग हा जो मोहम्मद रियाज आहे हाही वजीराकडनं हे सगळ्या गोष्टी शिकतो आणि मग हा मोहम्मद रियाज हा प्रकार करायला लागतो. मधल्या काळामध्ये हा जो त्याचा मित्र होता वजीरा, या वजीराचा मृत्यू होतो, परंतु हा जो मोहम्मद रियाज आहे हे काम करण्यापासून काही थांबत नाही, तो त्याचं कंटिन्यू ठेवतो. त्या कब्रस्तानमध्ये येणाऱ्या प्रत्येक महिलेच्या मृतदेहासोबत हा चुकीचं असं काम करायचा आणि त्याची हवस भागवायचा. काही माणसांमध्ये इतकी हवस भरलेली असते हे ऐकून कानावर विश्वास बसत नाही. अतिशय मूर्ख आणि घाणेरड्या प्रकाराचं काम हा मोहम्मद रियाज करत राहिला. आणि मग एक वेळेस अशीच एक डेड बॉडी त्या ठिकाणी आली होती कब्रस्तानमध्ये. अंत्यविधीचा सगळा कार्यक्रम झाल्याच्या नंतर लोक निघून जातात आणि हा जो मोहम्मद रियाज आहे त्या ठिकाणी जातो, कबरेची माती तो बाजूला करतो आणि आत जातो. आणि आत ज्यावेळेस तो जातो त्यावेळेस ती डेड बॉडी जी असते या डेड बॉडीसोबत तो चुकीचं वर्तणूक करायला जातो आणि त्याची नजर ही ती जी डेड बॉडी असते त्या डेड बॉडीच्या चेहऱ्यावरचा थोडासा कपडा साईडला गेलेला असतो आणि त्या डेड बॉडीचे डोळे जे आहेत हे डोळे त्याला उघडे दिसतात. त्या डोळ्यांमध्ये एक प्रकारची चमक दिसते. त्याला अशी जाणीव होते की ही डेड बॉडी जिवंत आहे, किंवा असंही झालं असावं की याच्या हरकतीमुळे त्या डेड बॉडीमध्ये काहीतरी हालचाल झाली असावी. आणि मग ज्यावेळेस ते डोळे चमकतात आणि हा जो मोहम्मद रियाज आहे त्या महिलेचे डोळे पाहतो, हा किंचाळतो, ओरडतो आणि ओरडत हा त्या कबरेमधून बाहेर पडतो. त्यावेळेस मग त्या कब्रस्तानमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत ते सगळे जमतात, त्या मोहम्मद रियाजला पकडतात आणि त्याला विचारतात काय झालं. तर त्यावेळेस काही लोक पाहतात की ती कब्र जी आहे ही कब्र उकरलेली आहे आणि त्यातून ती जी महिलेचा मृतदेह आहे तो दिसतोय. हे पाहिल्यानंतर लोक मग त्याला दम देऊन विचारतात, त्यावेळेस तो सगळा प्रकार सांगतो. लोक त्याला त्या ठिकाणी झोडपतात आणि पोलीस स्टेशनला घेऊन जातात. ज्यावेळेस पोलीस स्टेशनला घेऊन जातात त्यावेळेस ज्यावेळेस पोलीस ही कायद्याची भाषा वापरतात त्यावेळेस हा जो मोहम्मद रियाज आहे हा त्याचा गुन्हा कबूल करतो. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे अशी की तो त्या गुन्ह्यामध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर तो अठ्ठेचाळीस महिलांबरोबर असं घाण कृत्य केल्याचं कबूल करतो. आणि ही बातमी ज्यावेळेस पाकिस्तानच्या मीडियावरती, न्यूजवरती येते त्यावेळेस जनतेचा आक्रोश निघतो, जनता एकत्र होती, आंदोलन निघतात आणि या व्यक्तीला फाशी देण्याची भाषा होती. त्या मोहम्मद रियाजवरती पुढील कारवाई होऊन त्याला शिक्षाही होते. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही माणुसकीला काळीमा फासणारी कहाणी आहे. जगामधील ही पहिलीच घटना अशी होती की एखादा व्यक्ती मृत व्यक्तीसोबत अश्लील हरकत करतोय. खरं पाहिलं तर ती जी व्यक्ती आहे जी मृत पावलेली आहे तिला भावनाच नाहीत, ती एक निर्जीव वस्तू आहे, त्याच्यामध्ये जीव नाही. आणि माणसं इतके घाण प्रकाराला जातील की माणूस जिवंतपणे हा माणसांबरोबर नीट वागत नाही, चांगलं वागत नाही. कमसे कम मेल्यानंतर सुद्धा तो त्या मृतदेहाबरोबर चांगलं वागावा अशी अपेक्षा असताना हा जो मोहम्मद रियाज आहे हा महिलांसोबत अठ्ठेचाळीस महिलांसोबत असं घाण कृत्य करतो. त्यामुळं जगामधील अशी दुसरी घटना कुठेही नसावी असं मला वाटते. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे, आजच्या या कहाणीतून तुम्हाला घाबरवण्याचा किंवा तुम्हाला चुकीचा संदेश देण्याचा माझा उद्देश नाही. आजच्या या कहाणीतून फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, माणूस मग तो कुठलाही असू द्या, पाकिस्तानचा असू द्या, भारतातला असू द्या, ऑस्ट्रेलियाचा असू द्या किंवा अमेरिकेचा असू द्या, माणूस हा कधी कुठल्या स्तराला जाईल हे सांगता येत नाही. माणसाच्या मेंदूमध्ये काय शिजतंय आणि तो पुढं काय करणार आहे हे खरंच कोणालाही सांगता येत नाही. त्यामुळं प्रत्येक माणसानं सावधान राहायला पाहिजे, अलर्ट राहायला पाहिजे आणि जागृत राहून आपलं रोजचं जीवन जगलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एखाद्या कहाणीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.